पक्षी असा त्यांचे वास्तव्य असा जे आम्ही पंचायतीन विचारले त्यांना पंचायत मिळाले आम्हाला काय इन्फॉर्मेशन ना कंदील फूल जे असा ते हांगा तीन तीन दिसांनी ते केलं हे आम्ही येऊन वयर पहिला कट करता मागीर आम्ही स्टॉप केले कालच आम्ही एक व्हिडिओ व्हायरल आमका जो व्हिडिओ मिळिल् कशा तरेन शेकड्यांनी हजारांनी झाडं म्हणपाक शकता ती मारून अशी उडाली आणि पहिले विश्वास आशिल्लो की हे खरे गोयातले चित्र असा काय म्हणून बट मागीर आम्ही हे व्हेरीफाय केली इन्फॉर्मेशन त्यांना सामकी आणि धक्कादायक गजाल आमच्या मुखार आली आणि हे जे असा चित्र हे आमचे खुद्द आमचे गोयचे असा आणि गोयन सुर्ला सुर्ला पंचायत वाढातल्या सुर्ला पंचायत खची तर साखळे मतदारसंघातली मुख्यमंत्री स्वतः ह्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करता आज आम्ही या स्पॉटार आयिल्ले आणि खऱ्यांनी समके भयानक चित्र असा हजारांनी झाडां हंगासर मारून उडयल्यात कत्तल केल्या लहान वडली सामकी वडली अशी झाडा भीत असतात सो आमच्या बरोबर हंगासर दोन मानेस्त असतात आम्ही त्यांच्या वांगडा त्यांची पहिली ओळख करून घेऊया आणि हे जे किती परिस्थिती हंगासर असा ती किद्याक झाल्या ही जागा कोणाची ही झाडा मारल्या कोणी हे जाणून घेऊपचा प्रयत्न करूया सर मग तुमचे नाव सांगा माझे नाव प्रमोद नार्वेकर आणि बायोडायव्हर्सिटी चेअरपर्सन असं बायोडायव्हर्सिटी चेअरपर्सन सुल्ला सुल्ला तुमचे नाव माझे नाव उदय नाटेकर हा बायोडायव्हर्सिटीचं मेंबर असा प्लस जेव्हा मायनिंग फुल स्विंग चालू असले त्यांना डम जे चालू त्यांना चालू लागून भरपूर त्रास जाताले त्यांना खातीर मेन पुढाकार घेऊ घेऊयातला हा एक असा ग्रामकृती समिती म्हणून जी सुर् गावांत असली तिच्या मार्फत व आम्ही डम्प म्हणजे मुख्य उद्दिष्टच असलो की तुम्ही करता ते लोकांक नुकसान न करता करा जेणेकरून लोकांक ज्याचा त्रास जाता त्याचे किती ते पहिली पळया चालू करा आम्ही त्यांना सांगलेले आणि लागून हा स्टॉप असलो आणि त्याच्या उपराती झाडां बिडां हांगा ला ओके सो बेसिकली आम्ही सुर्ला पंचायत वाढारात असा आणि माझ्या बरोबर सुर्ला बयोडाव्हर्सिटीचे अध्यक्ष असा आणि मेंबर असा एक खोशयेची गजाल म्हणजे हे दोघू फुडे जाऊन आयज हा जो प्रकार ते उलोपाक तयार झाले तांच्यानी या सगळ्या प्रकरणात वाचा फोडपाकूय त्यांचा हातभार असा सो म्हाका दिसता सगळ्यां पहिली त्यांची तोखणाय करपाक जाय कारण बायोडायवर्सिटी बोर्ड जो असता तो अशा तरेचे जर किती गैरकृत्य खंय घडटा जाल्यार ते, ते लोकां मुखार हाडप ताचे आवाज उठप हे तांचे काम असता सो म्हाका सांगा आता हो जागो कोणाचो किंवा हे किदें म्हणून हांगासर जे आसा ते ह्या जागे बद्दल सांगचे म्हटल्यार जाल्यार आजुनी ही जागो जो आसा तो ह्या परमिशनाक सुद्दां जेन्ना हेंच्यानी एप्लाय केला तेन्ना कळोन येता की सर्वे नंबर असा ते लोकल लोकांकडे असा आणि त्याच सर्वे नंबरच्या आधारावर त्यांच्या परमिशन घेतलेले असा म्हणजे लोकल लोकांचो तो जागो असा व क्लिअर असा ओके okay. म्हणजे व जो जागो असा आणि हंगा हजारांनी झाडा कत्तल केल्या व जागो प्रायव्हेट येस yes, सर प्रायव्हेट म्हणजे म्हणजे प्रायव्हेट ओनर्स हॉय हे प्रायव्हेट ओनर हे सिद्ध झाले असा की ज्यांना त्यांच्यानी झाडा कट केली आणि फॉरेस्टला कंप्लेंट केली फॉरेस्ट येलो हो। आणि त्याच्या उपरांत त्यांच्या सांगले की आम्ही परमिशन दिले असा त्याच्या उपरांत पंचायतीक कळे की हांगा जे परमिशन असा ते त्यांना थोडे झाडांना मिळाले असतात त्यांना ते पेपर मागले आणि पेपर आमच्या हात्यात पडले त्यांना कळे की लोकल आमचे जे लोक असा त्यांची नावा त्या वन फॉर्टिनचे आणि कंपनीचे नाव सुद्धा या उतार्यांचे ना आणि कंपनी हे बिन्नास करपाचे कट चालू केलं बरे मला तसे एक सांग आता हंगा उभे राहला किंवा मातयेचा भराव जो सकत दोंगर कसं दिसता व पहिलीचा डम मायनिंग डम मायनिंग डम असं म्हणू शकना कित्याक तर मायनींग समज डम असत वयतले असले हो एक टाकाऊ माती जी त्यांना पहिली हे नाली की उपेगाची नसली जे खनिज पनाक असत आणि त्याच्या वयर पहिली माती त्यांना लेवल करपाक माती काढची पडा ती माती थंयसर तेंक्या घालपास जागो नसली म्हणजे त्यांचा जो मायनींग हय मायनिंग लिजा जे घालपाक तेंका थंय जागो नासलो तेन्ना हांगासल्या लोकांक तेंच्यानी मातशे फुसलायले आनी तुमची एरिया आसा तितूर थोडो आमकां जागो दिया तेजे करून आमी थोडी माती हांगा घालता आनी तुमकां डेवलॉप करून दिता त्या टायमार लोकां कडेन पयशेय नाशिल्ले मागीर तितले आयडियाय नाशिल्ले कितें कितें करूंक शकता ते म्हणून आतां आमकां कळटा की हेंच्यानी आमच्या लोकांचो गैरफायदो घेतलेलो आसा आणि त्यांच्यानी आता बी तेच चालू असा की जो आता सुद्धा ते सोदता ते कोणाक काहीच खबर ना ही सुद्धा मारल्या किद्या खात्री मारल्या अजून त्यांचं सुद्धा खबर की, की मारल्या ही जी खरी ओरिजिनल ही पेडी पेडीफिल्ड काजू प्लांटेशन आणि कुळागर इतकी असलेली ही एरिया मयनिंग हळू हळूहळू हळूहळू एक एकट्या कुशीत एक काढून ढमकून करून करून हळूहळू डम्प करून स्टार्ट केलं त्रास जाता म्हटलं तर सोस ना हे पैसे घे आम्ही करतले जाता ते कर अशा धमकून लोकांतून उडवून करून हळू हळू डम चालू करूंक गेलो लोकांनी भरपूर प्रयत्न केले हळू एक एकट्याक एक कुशीक एक कुशीकडून त्रास जाता म्हणून हाडोपणे प्रयत्न केले तांकां भितून उडयले सगळे झाले आणि ती टाकाऊ माती जाल्ल्या उपरांत आम्ही त्यांना सांगले तुम्ही टाकाऊ माती घालता ती तुमचे इंटेंशन कितें आम तर जे फॉरेस्ट नष्ट केला त्यांचीच भाषा तेंच्यांनी गव्हर्मेंट फॉरेस्ट नष्ट केला मायनिंग लीज वयर मेळा थंयचें त्याचे आम्ही कन्वर्ट हांगा फॉरेस्ट करतात त्याच्या बदल्या कारण गव्हर्मेंटाकडल्यानं एक गाईडलाईन असा की जितके तुम्ही फॉरेस्ट नष्ट करता तितके तुम्हाला डेव्हलप करून दाखवचे पडतं ते त्यांच्यानी हांगा डेव्हलप करून दाखवला म्हणजे तो ती माती जी असा ती वयली लेअर ती हांगा हाडून त्यांच्यानी उडयली आणि मागे ऑटोमॅटिक हांगा फॉरेस्ट झाले प्लांटेशन करचे तेंका फोर्स आसा तांकां फोर्सफुली गव्हर्नमेंट करूंक लायता की तुम्ही थंय नश्ट केला तितके खंय करतले ते दाखया ते तांच्यानी हांगा करून दाखयले म्हणजे हांगा तांच्यानी झाडां लायली हांगा ते मागीर लायली जेव्हा आम्ही डंप स्टॉप केलो काय हायकोर्टानसून कोर्टान आमची फायल जाली ते त्रास जाता म्हणून जेव्हा सगळे झाले त्याच्यावरून तो स्टेबल जाऊन झालं परत वाहून येतलं म्हणून आम्ही परत त्यांच्याकडे प्रेशराईज केले त्यांना त्यांच्यानी ते आम्ही फॉरेस्टेशन त्यांना ते, आम्ही हायकोर्टात गेलं त्यांना त्यांना त्यांच्यानी विचारलं तुम्ही थंडचे जे प्लांटेशन नष्ट केलं त्याच्या बदला किती केला खंय केला तर आम्ही ह्या एरियेक करता असे त्यांच्यानी सांगून हे हांगा प्लांटेशन केलं हीच पंचवीस वर्षा पहिलीची गोष्ट बरं ही केन्नाची गजाल म्हणजे तयार झालो हांगा जवळ जवळ नाईन्टीन एटीन सुरू केलं त्यांच्यानी एटी ते साधारण दोन हजार दोन हजार पर्यंत त्यांच्या फुल स्विंग चालू असले दिसा कमी ते देडशे शंभर ट्रे शंभर ट्रक दिसा कमीत ते दहा ट्रिपी तरी धरा तुम्ही एका दिसा हा हायताले शंभर हा रिजेक्टेड त्यांना जो नाका हांगा त्यां युज असे उडयता साधारण पंचवीस तीस काढलो तिथून त्यांच्यानी त्याच्या उपरांत आमी जेव्हा त्यांना हाडल्या उपरांत मागीर प्लांटेशन करपाक सुरुवात केली ते बी हायकोर्टात आम्ही गेले कोर्टात त्यांना विचारले मायनिंगाचे तुम्ही डिस्टर्बन्स केले त्याचे भरपाई खं केल्या तर ती पण आम्ही हंगा हंगा झाडा लावून केल्या आणि आम्ही त्यांना फोर्स केल्लो कित्याक तर ते सेटल जायना सगळे हावून परत सकल वयतले कारण एक ना ते बंद करून गेल्या प्रॉब्लेम जातले मागी त्यांच्यानी ते मल्चिंग किती तरी एक शीट घालून त्याची बियो घालून ही सगळी झाडां करून काढलेली बरे आता ही कंपनी खंयची व्ही एम साळगोकर जी सुल्लान खूप वर्षांनी काम खूप पैसे कमवून गेले असं अशी व्ही एम साळगावकर आयज अजून त्यांचे ऑफिस हा आणि एम्प्लॉयमेंट म्हटलं जर आता तरी दिसना की एम्प्लॉयमेंट त्यांच्याकडे आणि आमच्या हातुर पहिलं अरांड फोर्टी एट इयर्स झालेली असा पण त्यांच्यानी सीएसआर जी ऍक्टिव्हिटी असा ही ऍक्टिव्हिटी त्यांनी सुल्लान सुल्लात केली अजून दिसना ओके सो तुम्ही आता जे सांगता त्या प्रमाण व त्यांना खर त्यांचे फुल स्विंग मायनिंग चालू असं म्हणजे हंगात लागी दिसता सो so, तो जो पहिली रिजेक्टेड माती अशी येतालो मा, माती म्हणजे ते हा उडयता आणि आता ही झाडा वडली झाली ऑटोमॅटिक सो so, दोंगर कसं दिसता सो so, आता जो प्रकार घडला ही अशी झाडं हाणप साधारण सुरू झाली आ, हे सांगचे चौथी का चौथी आठ दिस असा म्हटल्या आमका कळ की असे असे चालू असा म्हणजे किती लोकल जे आमचे आता किती आसा हे जंगल कारणान किती असा की कि गावातली जी आसा असा आणि परिसर ख चरपाक ना पण हांगा बरी ग्रीनरी आसा मागीर करवेलाचो पालोय बरो जाल्लो आसा आनी खूब झाडां अशी वखदी आसा ती हांगा आसा आनी आमचे लोकल ज्यो सगळ्यो गायो बैल कितें जनावरां आसा ती सगळीं वयर चरपाक येता आनी ते आमचे लोक जेन्ना आतां समज गाय घरा कडेन येवंक ना ती भियोवपाची आसा जाल्यार ती गाय घरा कडेन येवंक ना म्हणटकूच ते अशे भोंवपाक येता सोदपाक येता सोदपाक येता तेन्ना तेंका कळ्ळें की बाबा अशें अशें चालू आसा आनी तेन्ना तेंच्यानी आमच्या उदयाचें म्हण म्हाज्या कानार घातलें मागीर रोखडेंच आमी हांगा विजीट केलें आनी पळयलें की खरेंच आसा काय म्हण पळयत जाल्यार अक्षरशा आमकां दुखा येवपाक लागली की कि बाबा किती चल्हा सु सांभाळूक सोदतात आणि हे अक्षरशः कोणतरी येता आणि बिंदास कट करता आणि त्यांना पंचायतीक विचारले पंचायतीक खबर ना सरपंचाक विचारलं सरपंच म्हणटा आपल्याक काय अपडेट ना म्हणून त्या टायमार आम्ही येवन हे सगळे बंद केले आणि त्या टायमार म्हणजे विथिन हाफ अवरां जे बरे म्हणजे हे तुमका लक्षात येल्या उपरात तुम्ही येऊन हे बंद केले येस आणि खायची सरकाराची ऑथॉरिटी येऊ हो ना ना ना, ना आम्ही बंद केले के सरकारी ऑथॉरिटी कन्सर्न केले फॉरेस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटात त्याच्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटाचा ऑफिसर हा आयो आणि तेका आम्ही सांगले की हे चलना ते बरोबर ना ते स्टॉप करूक लाय त्या कामात मागी त्यांनी स्टॉप करूक लाय आणि मागी आम्ही लेखी लेटर दिले पहिले आम्ही तोंडी सांगल्या उपरांत आयलेत आणि त्यांना विचारले की अशी एक एक कडे झाडं मारपास खाडीशन परमिशन असा काय म्हणून आम्ही जर झाडं मारपास परमिशन घेतले पन्नास झाडा मारल्या पंचवीस वीस दिन अशी सपाट लेवल करू दिना हे खंच्या हातून दिला परत जे सायज असता लिमिट असता काय किती तुम्ही व्हेरीफाय केला काय किती त्याच्या मागीर त्यांच्यानी व्हेरीफाय करून रिपोर्ट तयार केला तो काय तक अजून मेळोक तुम्ही स्थानिक वचून चौकशी बिन केली त्यांचे के आम्ही ज्यांना सरपंचा कॉल केला आणि त्यांना विचारले सरपंच कोण सरपंच साईमा गावडे जे आज लोकल असा त्यांना फोन केला त्यांना ती याच्याबद्दल अपडेट कायत ना तुम्ही फॉरेस्टा सांगू शकता फॉरेस्टाक आपोया आम्ही आणि त्यांच्या हे त्यांच्यानी आमकां सपोर्ट केला असे ना की ते म्हणप लागले चला आम्ही येतात पंचायत सुद्धा आणि पंचयतीनुय शकना की पंचायत ना पंचयतीत हा येऊन त्यांच्यानी पळवणी केली आणि त्यांच्यांनी जो पत्रव्यवहार असा फॉरेस्टा त्यांच्याकडे फॉरेस्टाकडे आसा की तुमकां कितें डॉक्युमेंटेशन पावले असा ते कडेन दियात म्हणून त्या आमचे सरपंच आसा ते ऍक्टिव्ह असा तसेच आमचे उपसरपंच सुभाष फोंडेकर ते ऍक्टिव्ह असा आणि ते तो बरो सपोर्ट असा बर तुम्ही डॉक्युमेंट बिन पहिला जो प्रकार घडला झाडा मारपा खऱ्यांनीच परमिशन दिला काही बिन किते होय हेचे डॉक्युमेंट पहिल्या तितूर साळगोकरच मॅनेजर असा त्यांचे नाव असत थं आणि त्यांच्यानी पर्मिशन मागलेले असा एक दोन सर्वे नंबर असा तितून चाळीस चाळीस अंशी झाडांचे परमिशन त्यांच्या फॉर्टी एट किती 48 एट फॉर्टी एट दोन्ही सर्वे नंबर हा तुम्हाला पेपर जे त्यांचे परमिशन त्यांच्यानी दिलेले असा पण तितूर असे हे काही सर्वे नंबर पर्यंत आमकाच खबर ना की सर्वे नंबर खाय दाड़ असा आणि दुसरं फॉर्टीएट जरी मारूक दिली त्याचे कसले झाड किती झाड एका झाडाची घेरी ही काय माहिती दिवस ना फॉर्टी एट झाडा मारपास थर्टी फाय क्रिपीज असल्या ते आता थर्टी फाय किपी म्हणजे एक ट्रीप झाड असा काय किती हांगा बरं ते जर बुश कटर म्हणजे ह्यो बुशीस काय किती तुम्ही पळव शकता म्हणजे बुश आम्ही झाडां आणि ती अनव्हेल्युएबल झाड असं त्यांचा एक हे असा रिमार्क असा आता ही झाडा पळून ठरवू शकता की अन म्हणजे युजलेस झाडा काय युजफुल असा काय का, आम्ही आता सांगू आता ती सरकाराच्या मधी युजलेस का मधी काय कंपनीच्या का, मधी युजलॅस ते आमकां खबर तुमकां असो दुबाव असा की जरी परमिशन घेतला तरी तेतून त्यांच्यानी खूप मॅनिप्युलेशन केला कितले घेतला आणि ऍक्च्युअल कितली मारल्या हाचो ताळमेळ काय बसना तेंका कि तेंचे तेंचे ना हंड्रेड पर्सन ज्यांना त्यांना सुद्धा फॉरेस्ट आम्ही सांगले की तुम्ही परमिशन दिला ते जर तुम्ही व्हेरीफाय करा की तुम्ही कितले परमिशन दिला आणि तुम्ही कितली सध्या कापलेली असा त्याच्या उपरात त्यांच्यानी त्यांची टीम धाडून व्हेरीफाय केली असा फक्त आम्हाला अजून रिपोर्ट त्यांच्यानी देऊ ना झाला व्हेरीफिकेशन व्हेरीफिकेशन मागील एक आठ दिवसांनी झाला जे आयज कितले दिस आयज अराउंड पंधरा दिस जाऊन गेले सो आता हे सगळे फॉरेस्टाचे मनीस येऊन पोहून गेले ते आता पंधरा दिस झाले बट अजून तुमका कॉरेस्पॉन्डन्स काय ना काय देऊ ना कॉरेस्पॉन्डन्स का काय ना ते ना वयल्यान आयज ते हे आता मॅच झाले आम्ही तुम्ही मिडियान आमक खूप मदत केली ते मिडियाचेर येल्या उपरात आयज ती खरी असे जे कळटा तेका लागून ती दाळून दवरपचा प्रयत्न आयज सुरू केला आम्ही विचारले कन्सर्न ज्यांच्या कोण करताना कॉन्ट्रेक्टर कोण त्यांचा झाड मारल्या कोण मुनीर म्हणून कोणतरी साडीचं तरी असा म्हणजे तो पैसेकार कॉन्ट्रॅक्टर असतो कितीतरी असा आणि ती झाडा दवरल्या उपरांत तुमका हे जे चित्र हा ते दिसचे नसले म्हणून आम्ही त्यांना स्टॉप केले जोपर्यंत आम्ही तुमच्याकडे हे केल्या कंप्लेन केल्या त्या आमकां कांयच अजून मेळोंक नसतना तुम्ही डायरेक्ट येवन ती कशी सोदता सोता सकाळी जाळूक सोडतं हांगासून झाडा जर ना जबाबदारी कोणाची आमचे तुमच्या मार्फत माझी तरी रिक्वेस्ट असा पोलीस डिपार्टमेंट किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटात की हेचेर आता नजर दोळची ही झाडा जर जाल्यार त्याची जबाबदारी फुल फॉरेस्ट डिपार्टमेंटाची आसतली कारण कोण सो शकतलो कितें कळचो ना किंवा तोच येऊन रातचं ना शकतो आनी मागीर बसून थंय म्हटले मारूंक ना मारू नासनी ती कोणीतरी लोकांनी गावच्या चोरून येईल तेव्हा त्याची निगराणी दौरची आणि त्याचा एक्च्युअल व्हॅल्यू असा किती असा तो कळवचं सरकार सो आता हो सगळा प्रकार लक्षात आल्या उपरात तुम्ही संबंधित यंत्रणा सांगला फॉरेस्टाक कल्पना असा पंचायतीक कल्पना असा सगळ्यांक कल्पना असा आणि तुम्ही कळून सगळे आता पंधरा दिस झाले बट अजून हाच्या फुडे किती जातले हे कोणाक खबर ना आमका खरेच काहीच खबर ना आमका अजूनही एक अशी भीती निर्माण झाली असा की आम्ही पहिले फावट असे पळता की झाडा मारली तिचे कुडके करून वांगडा साली काढप पळता की प्रत्येक झाडाच्यो साली काढलेल्या हे जे फाटले उद्देश कळना की समज तो कातरपास झाड दिला त्याच्या शिवाय त्यांच्यानी कसली झाडा कट केले असतली जी लॉकल वरयटी पणस असले आंबे असले निरगी असतली आणि त्यांचं साली काढलू त्या झाडाचा फाइंड आउट कळना की कसले झाड ते तोय प्रकार असू शकता म्हणतो सगळं उलगडत जल असा की किं तेच कळना त्याच आम्ही आमचा प्रयत्न चालूच असा पंचायती म्हणजे आम्ही परतही पंचायतीकडे मागलेले असा की हेजेर ग्राम ग्रामसभा ही जाई म्हणून कित्याक व विषय असा तो हे ना कित्याक एरिया असा ही साडेतीन किलोमीटर एरिया टोटल आणि ही ऐरियेची हाट पहिली जर शंभर मिटर हाट असा आणि ही सुर्ला गावच्या मदोमद हो असा हांव जाय जाल्यार प्लॅन त्या प्लॅनार ही समकी मदोमद असा आणि हेजी हाट पहिली जाल्यार वॉटर हार्वेस्टिंग जे म्हणटा ते वॉटर हार्वेस्टिंग सध्या आमची सुल्लाची शेतां पिकतलो जाल्यार उदक जाय मायनिंग बेल्टान जो उदक तो तुम्ही आता पळोवंक शकता थंय झाडां ऑलरेडी नष्ट जाल्लीं असतात आणि ते सोर्सीस कमी झाले आसा वॉटर सोर्सीस आता हो मधी साडेतीन किलो, साडेतीन किलोमीटरचा पॅच असल्या कारणान उदक हा तें आमचें ते पळोवंक शकता की आमची शेताची जी पाचशे मीटर सुमार की खालाय सकल आसा शेतां त्या हांगासून जें उदक उदक हे उदकरांना शेतात जे हांगासर वॉटर हार्वेस्टिंग जाता थंय थं आमचें येता हें हंड्रेड हेजेर हें आसा पण त्याच हांगा हा जायत जाल्यार सगळं सुर्ल जे आसा आमचे हे सुल्ल नामोनिशान नकाशेचे मिटू शकता समज हो अशेंच चल्लें जाल्यार त्या आमचो तरी प्रयत्न आसतलो की हे आम्ही पंचायतीकडे असे म्हटलेले असं एक ग्रामसभे फाटल्या पाच वर्सां हे ये जे येदे वडले फॉरेस्ट जलले असा हे फॉरेस्ट आमकां प्रायव्हेट फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करचे आम्ही कडेन मागोया की हे प्रायव्हेट फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करचे कडेन आनी फॉरेस्ट आमच्या सुद्दां दाखयतलो जाल्यार दाखतलं फॉरेस्ट ना आणि हे प्रायव्हेट आनी प्रश्न प्रायव्हेट जमनी असलेल्या लोकांचे प्रायव्हेट फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करून आयज थंय कोणाकूच इंटरफियर करूंक दिना सुद्दां दिना तशेंच हे जर प्रायव्हेट फॉरेस्ट जायत जे सेफ उरतले सरकारा कडल्यान आमची हीच इच्छा असा की लोकांचो जो कन्सर्न असा ज्या मनात भंय असा तो पहिली काढा आणि हर इंटेन्शन खबर ना इंटेंशन आसा ते लोकां मांडा तेंचे लोकांचे प्रश्न तेंचे प्रॉब्लेम हा ते सॉल्व करा आणि तुमचे जाय जायला घ्या अशें करू नका की मदीं येवन एकदम धुमाकूळ घालतले आणि राजकारण राजकारण करून गजा जाल्यार करू नका सो so, आम्ही हंगासर बायोडायवर्सिटीचे अध्यक्ष आणि मेंबर विस्तृतपणान हे जे हंगासर कांड झाला जे शकता की कशा तरेन, आमी एक पिक्चर पहिले पुष्पा पिक्चर त्या पिच्चरात तो जो नायक असता रक्तचंदन चंदनाची झाडा अशी हाणून उडयता आणि तो चंदन, स्मगलिंग करता अशी ती सगळी फाटभूं आशिल्ली तसेच काहीशे चित्र हे आज आमका ह्या डोंगराचेर पळोवपाक मेळटा सुर्ला पंचायत वाठार जो असा त्या पंचायत क्षेत्रा भितर तांनी जसे सांगला तंचे नी या संबंधी सगळ्यांना सांगलेले असा फॉरेस्टक कळिल् असा खबर असा आणि एक सुदैवान स्थानिक पंचायती त्यांना बरी सपोर्टिव्ह असा असे त्यांनी सांगला बट अजूनपर्यंत पर्यंत हा काय ना कोणाचे एक्शन ना दुसरी गजाल म्हणजे व थोडो मिडियान प्रकार आयल्या उपरात व जो कॉन्ट्रेक्टर कोण असा तो आता ही सगळ्याक जी हाणून उडयल्या रास पडल्या शेकड्यांनी झाडांची कत्तल केली तो खैतरी ती लागी करून दाळून दवरप प्रयत्न करता सो इतले भयंकर प्रकरण असून सुद्धा तो कॉन्ट्रेक्टर हासर येतात आणि भीतर हा इंटरफिअर जाता सो सरकारी यंत्रणा पोलीस जा फॉरेस्ट ह्या सगळ्यांनी हातून सिरियसली लक्ष दिवप कारण हंगासर जर परिस्थिती पळली जर हजारांनी ही झाडा जी असा त्यांची अक्षरशः कत्तल करून ती हंगा उडयल्ली असा 아미앙아 n 다 a s t 레 m